कसे आहे मामा दाताला ते दोन्ही?
ते कंडाचं वाज आहे.
हो मामा, दाताला?
करिया. ते कंडाचं वाज आहे.
दाताला दोन दात.
दोन्ही बी
हा, कुठं?
मोठ्याला आहे तुम्ही.
तुमच्याकडे या, आम्हाला जमायला लागलं.
कसं केवढ्याला विकले आहे बैले? हो, गोरे केवढ्याला विकले?
ती 1.40 ला घेतली.
1.40ला. आता कुठं चालले ते? दस्तापूर. नंबर एक घेतले मग. तुम्ही शेतकरीच आहात का? कामाला चालू आहे पूर्ण? तुमचा जिल्हा कुठे येते मामा? परभणी. परभणीच येते. दस्तापूर मग जवळच आहे मग. हो काय, हे काळे बांडे घेतलेत बघा मामाने दस्तापूरच्या इथं. 1,40,000ला घेतलेत. दोन बी दोन दोन दात आहेत बघा. एकसारखी आहेत. खंदा बी सारखा आहे. कामाला पूर्ण चालू आहे. मागून बघा तुम्ही कसले आहेत.